नमस्कार, मी ऋषिका बोरा, NamasteNanded या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले आहेत, तर लोकांना त्यांच्याकडून, नवीन सरकारकडून काय अपेक्षा आहे, आपण जाणून घेऊया. चला तर, क्या लगता है, क्या क्या काम होना चाहिए विकास?
कुछ काम नहीं कर सकते मोदी अंकल। क्यों? मोदी अंकल का कुछ है ही नहीं भरोसा. मोदी अंकल ने देश को कितना वो कुछ कर दिया, लेकिन इतना है जो आए सरकार, अब भगवान उनका भला करे. जो सरकार हमारे क्यों हमारे किन्नर समाज को, हम लोग को हर चीज से, हर हर चीज से हमको एक घर से हमको दुनिया माँ बाप के फैमिली की तरफ से टॉर्चर होता है, वो भी हमारा कुछ करे, हम लोग को साथ दे, हम लोग को हर चीज से राशन मिले, हम लोग को हम लोग को कोई नौकरी दे, कोई हम लोग को इशार करते हैं लोग हम लोग से, किन्नर लोग से, तुम ऐसे है, तुम वैसे है। हम लोग को देख के चिढ़ाते हैं, ऐसा हम लोग को मत चिढ़ाना, ऐसा मत करना, भगवान सबका भला करे.
बेरोजगारी दूर व्हावी लोकांची. जीएसटी बीएसटी जे काही लावले लोकांना, त्या गोष्टीमध्ये कुठेतरी रिलीफ द्यावं.
नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले, नवीन सरकारकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
नवीन सरकार तर चांगलंच आहे ना. गेल्या ह्याच्यात तर दुनियाचं त्यांनीच पुऱ्या देशभरात काम केलेलं आहे. अजून खूप काम करणार आहे त्यांनी.
गोरगरिबाचं काम हो.
खूप काम करणार आहे त्यांनी.
गोरगरिबाला जे जे अन्न म्हणण्याचं सांगितलेलं ते काम हो गोरगरीब. तेच इच्छा आहे की बा गोरगरिबाला जे अन्याय होऊ नये कुठे. त्यांच्या घरकुलाचे, रस्त्याचे, नाण्याचे, आता पावसाळ्याचे, आता नाण्या बिना भरे जातात, ते साफसफाई चांगला हो, गोरगरिबाचे काम हो. लोकांचे, मोठे लोकांचे तर लय काम होतात, म्हणजे गोरगरीबचे काम हो.
नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले, येणाऱ्या सरकारकडून काय अपेक्षा आहे?
सर्वसामान्याचं सरकार आहे आणि जनतेच्या आकांक्षा तरी पूर्ण करतील. भारताला एकविसाव्या शतकामध्ये विकसित भारत म्हणून देण्याचा प्रयत्न करतील, एवढीच अपेक्षा.
नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले, नवीन सरकारकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
अ, पहिल्या प्रथम मी मोदी साहेबांचे अभिनंदन करतो आणि देशाच्या विकासासाठी चांगला आदरणीय व्यक्ती आहे. आणि मग मी पुढची अपेक्षा अशी करतो की सध्याचा जे चालू वेळ आहे, त्या ह्या काळामध्ये सर्वात जास्त शेतकऱ्याची हानी होत आहे, त्यांच्याकडे लक्ष देण्याची मी अपेक्षा.
नवीन सरकारकडून काय अपेक्षा?
महागाई कमी करावी, बेरोजगारी कमी करावी, बस.
नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले, नवीन सरकारकडून काय अपेक्षा?
बीजेपी तर्फे सगळं काम चांगलं झालं, व्यवस्थित झालं. अजून बी अपेक्षा आहे चांगलं होईल.
कोणते काम व्हायला पाहिजे?
हे रोडचे, ड्रेनेजचे, नळाचे, कसे सगळेच प्रॉब्लेम.
शेतकऱ्याला कर्जमाफी, रोजगार, नवीन भरती, शिक्षण भरती आणि महाराष्ट्रात जे बी आता जे महा शेतकऱ्या बी बियाणं, बीज महा भरपूर सुविधा व्हायला पाहिजे.
नवीन सरकारकडून एकच अपेक्षा आहे आपल्याला की जनतेला ओळखावं, जनतेसाठी काहीतरी करावं आणि गोरगरिबाला सुविधा द्यावा आणि गोरगरिबासाठी चांगलं करावं, हेच एवढे आमचे आहे सरकारला. नवीन सरकार, मोदी साहेबांना एवढीच विनंती करतो की मी गोरगरिबासाठी चांगले कामं, एवढी माझी विनंती.
नवीन सरकारकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत, कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.